मध्ययुगामध्ये पेशवाईमध्ये अस्तराचे दिवे लावून ऐशो आरामी जिंदगी जगत होती. या पेशवाईच्या काळामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यात एक महत्वाचे संत झाले, संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं जातंय, लक्षात घ्या. का म्हणे ज्ञानेश्वर माऊली? तर म्हणाले ज्ञानेश्वर माऊली याच्यासाठी की ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली. अरे बापरे, एक निर्जीव भिंत चालवल्यावर इतका गवगवा. अरे एक भिंत चालवल्याने जर इतका गवगवा होत असेल तर माझा बाप मरून 12 वर्ष झाली आहेत आज. माझा बाप गेल्यापासून माझी आई 4 भिंतीचं अख्खं घर चालवते. अरे किती असलं पाहिजे तो. ज्ञानेश्वरांना माऊली म्हणायचे. म्हणाले का माऊली म्हणायचं? तो म्हणाले रेड्याच्या तोंडून वेद म्हणायला सांगितले त्यांनी. रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार.
तमाम शिवसेना के चेले चपाटे इस बात पर जरा गौर करे की अरे जर ईश्वराचं अस्तित्व सगळीकडे आहे, जर हिरण्यकश्यपाने लाथ मारल्याबरोबर खांबातनं देव आला म्हणजे देव सगळीकडे आहे, आणि हे जर मान्य असेल कट्टर हिंदुत्ववादी असणाऱ्या गल्ली बोळातनं फिरणाऱ्या शेंबड्या पोरांना आणि चळ भरलेल्या म्हाताऱ्यांनाही हे मान्य असेल, तर मग राम अयोध्येतच जन्मला हा वाद कशासाठी घालताय? म्हणा की राम सगळीकडे आहे, अयोध्येतच काय? काय नाळ कापायला गेलतात काय तिथं? का पाळणा म्हणायला गेलतात त्याचा कोणी गेलतात कोण तिथं?
देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट, इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडांनी पुलं बांधले. आता मला घोळ अजून कळला नाही, मला घोळच कळला नाही. ज्या देशामध्ये मारुती उडून जातो तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येताना मात्र त्याला पायी यावं लागतंय. अवघड आहे हा. गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सब गोलमाल है. ये हमको बेवकूफ बनाने के नए नए तरीके ढूंढ.
म्हणतो यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारतः अभिख्यानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ग्लानी येते म्हणजे जेव्हा जेव्हा या भूतलावर अन्याय अत्याचार वाढतो, जेव्हा जेव्हा या भूतलावरती प्रचंड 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 पापाचा अतिरेक होतो, तेव्हा श्रीकृष्ण इथं अवतरतात. भैया अब क्या कम पाप हो रहे हैं?
पण तरीही कृष्ण अवतरतच नाही. बिचारा बिझी असावा. एवढ्या सगळ्या गोपिका आहेत, कुठल्या तरी गोपिकेसोबत डेटवर गेला असावा.
उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काही दिवसापूर्वी वारकरी संप्रदायातील आणि संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज आणि एकनाथ महाराज यांच्याबाबत हेतुपुरस्सर टीकात्मक विडंबन केले होते. इतकेच नव्हे, त्यांनी प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यावरही टीका केली होती. त्यांच्या या टीकेवर वारकरी संप्रदायाने आक्रमक भूमिका घेतली आहे. समाजात संत आणि देवतांची विडंबन केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी पुणे जिल्हा वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने देहूरोड पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आळंदी येथील वारकरी मुलांनी सुषमा अंधारेंची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केलाय. आळंदीचे युवा कीर्तनकार महेश अप्पा मडके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. अंधारेंच्या प्रतिमेस चपलांचा हार घालत महेश मडके यांनी त्यांच्या शैलीत अंधारेंना उत्तर दिलं. तसेच संतांबाबत बोलण्याआधी अभ्यास करण्याचा सल्लाही वारकऱ्यांनी अंधारे यांना दिलाय. तसेच वारकरी संप्रदाय हा जातपात न मानणारा असून साधू संतांनी समानतेचा आणि एकीचा पाया रचल्याचं देखील वारकऱ्यांचं म्हणणं आहे.